उदगिरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा होणार असून नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे, आमदार संजय बनसोडे यांचे आवाहन. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची उदगीर नगर परिषद निवडणूक 2025च्या अनुषंगाने उदगीर शहरातील भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष रिपाई या युतीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ स्वाती सचिन हुडे व शहरातील 20 प्रभागातील 40 उमेदवारांच्या प्रचारार्थ दिनांक 27 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 वाजता तालुका क्रीडा संकुल, जिल्हा परिषद मैदान, उदगीर येथे जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती माजी क्रीडा मंत्री तथा उदगीर जळकोट विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय बनसोडे यांनी दिली आहे. उदगीर शहराचा कायापालट करून उदगीर शहराला स्मार्ट शहर म्हणून महाराष्ट्रात नावारूपाला आणण्यासाठी उदगीर नगर परिषद ही युतीच्या ताब्यात असणं गरजेचे आहे. शहरातील नागरिकांना रस्ते, वीज, पाणी, आरोग्य या मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी राज्य व केंद्र शासनाकडून मोठ्या प्रमाणात निधी आणून शहराचा विकास करण्यासाठी युतीकडून उमेदवारी देण्यात आलेल्या सर्व उमेदवारांना मोठ्या मताधिकाने विजयी करावे आणि राज्याचे कार्यक्षम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जाहीर सभेस शहर व परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन आमदार संजय बनसोडे यांनी केले आहे.